दिवस लाईटिंगची सुविधा ही नगरपंचायत मार्फत इथे करण्यात येईल. लाईटिंग म्हणजे ती खरंच ह्या उत्सवाला साजेशी असेल अशा फुल हार यांचा पण आपण उल्लेख केला. या ठिकाणी खाली खास करून वरती तर काही सजावटीची गरज नाही, खाली मंदिराचा जो परिसर आणि आपला एंट्रन्सचा जो परिसर आहे त्या ठिकाणी फुलांची आणि इतर बाबींची जी सजावट आहे ती करण्यासाठी नगरपंचायतने शिरपूरहून एक पथक मागवलं आहे. तर शिरपूरहून फुलांसाठी सजावटीसाठी स्पेशल जे पथक मागवलं आहे ते या ठिकाणी सर्व प्रकारची सजावट आणि ती करणार आहे. गेल्या दोन तीन दिवसापूर्वीच गोविंद शेटने आम्हाला या गोष्टी सांगितल्या होत्या की ह्या कराव्या लागतील, तर आम्ही त्या अनुषंगाने या ठिकाणची अशा पद्धतीची ती सोय केली. त्यानंतरचा आपण मांडलेले काही मुद्दे होते, त्याच्यामध्ये आपल्या ज्या दोन ठिकाणाहून मुख्य आपण प्रवेश करतो गावात, तो म्हणजे स्टेशनकडून आणि एक पी एस सीकडून. नगरपंचायत मार्फत येणाऱ्या भाविकांसाठी स्वागत कमान देखील त्या ठिकाणी आम्ही लावू आणि येणाऱ्या भाविकांचं स्वागत देखील.